रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित।
जय श्रीराम. महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून अनेक नेत्यांची खूप धडपड चालू आहे. ती कशासाठी? तर आपण किती पुरोगामी आहोत हे सिद्ध करण्यासाठी. आणि स्वतःचं पुरोगामित्व सिद्ध करण्यासाठी हे नेते काहीही बोलतात, कुठलाही तर्क लावतात आणि अत्यंत असंगत पद्धतीने काहीतरी बरळून आपलं अज्ञान लोकांसमोर जाहीर करतात. आता आपण पुरोगामी आहोत हे सिद्ध करण्यासाठी सगळ्यात पहिला निकष म्हणजे असा आहे की जेव्हा केव्हा तुम्ही भाषणाला उभे राहाल तेव्हा भाषणाची सुरुवात तुम्हाला सतत फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घेऊनच करायची असते. भले तुम्हाला फुले शाहू आंबेडकर यांच्याबद्दलचा इतिहास माहीत असो अथवा नसो, त्यांची शिकवण काय आहे, त्यांची नेमकं तत्व काय आहेत याची तुम्हाला कल्पना असो किंवा नसो, त्यांच्या कार्याबद्दलची माहिती तुम्हाला असो अथवा नसो, मात्र काहीही असलं तरीही आपल्या भाषणाची सुरुवात ही नेहमी फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घ्यायचं आणि मग करायची, म्हणजे आपण पुरोगामी आहोत हे आपोआपच सिद्ध व्हायला सुरुवात होते. आता पुरोगामी असणं हे काही वाईट नाहीये, पण पुरोगामी आणि प्रतिगामी हे ओळखायचं कसं बाबा हो, याच्यासाठी काही निकष आहेत का? तर आता सहज म्हणून आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत, त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देता येतात का ते बघा. अगदी सोपे सोपे प्रश्न आहेत मित्रांनो. म्हणजे बघा, तुमचं लग्न झालंय का? लग्न जर झालेलं असेल तर तुम्हाला अपत्य किती आहेत? अपत्य म्हणजे तुम्हाला मुलं किती आहेत, तुम्हाला मुली किती आहेत? तुम्हाला एक मुलगा आहे, एक मुलगी आहे की दोन मुलं आहेत, दोन मुली आहेत? नेमके तुम्हाला किती अपत्य आहेत? आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न पडला असेल की लग्न होणं आणि अपत्य होणं याचा पुरोगामित्वाशी काय संबंध आहे? खूप जवळचा संबंध आहे मित्रांनो. आणि हा जावाई शोध काढलेला आहे, हा जावाई शोध केलेला आहे सुप्रिया सुळे यांनी. होय, सुप्रिया सुळे यांनी पुरोगामित्वाचा जो तर्क आहे किंवा त्याचा जो एक आपण म्हणू सुसंगती आहे किंवा पुरोगामित्व सिद्ध करण्यासाठीचा जो एक निकष आहे तो विवाह संस्थेशी जोडलेला आहे आणि अपत्य जननाशी आणून ठेवलेला आहे. तो कसा हे एकदा आपण सुप्रिया सुळे यांच्याकडूनच जाणून
माझ्या आई वडिलांना एकच मूल, ती म्हणजे मी. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की माझ्या लग्न, माझ्या आई वडिलांच्या लग्नामध्ये पवारांनी हुंडा घेतला नाही. त्यांनी माझ्या आईला एकच अट टाकली. काय होती ती अट? माझ्या वडिलांनी माझ्या आईला सांगितलं की ह्या राज्यामध्ये खूप लोकसंख्या आहे आणि माझ्या वडिलांना 13 भाई भावंड, एवढी मोठं आमचं कुटुंब त्या काळातलं 14 बहीण भावंडांचं. तर आपण आपल्या घरापासून सुरू करूया, आपल्याला जे मूल होईल ते एकच होईल, मुलगा किंवा मुलगी. माझ्या आईंनी ते मान्य केलं आणि माझा जन्म झाला. आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की एक मूल झाल्यावर माझ्या वडिलांनी माझ्या आईला ऑपरेशन करायला लावलं नाही, माझ्या वडिलांनी ऑपरेशन केलं की माझ्या आईला त्रास होऊ नये म्हणून. याला पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र म्हणतात. एकच मी.
ऐकलं? सुप्रिया सुळे यांचं म्हणणं असं आहे की मी माझ्या वडिलांची एकुलती एक लेक आहे. माझं जेव्हा जन्म झाला त्यानंतर किंबहुना माझ्या आईशी जेव्हा माझ्या बाबांचं लग्न झालं, म्हणजे शरदचंद्र पवार यांचं प्रतिभाताईंशी जेव्हा लग्न झालं तेव्हाच त्यांनी प्रतिभाताईंना सांगून टाकलेलं होतं की आपल्याला फक्त एकच अपत्य हवं आहे. आणि त्यानंतर सुप्रिया सुळे यांचा जन्म झाला. सुप्रिया सुळे यांचा जन्म झाल्यानंतर लगेचच sharad pawar साहेबांनी स्वतःचं फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन करून घेतलं, न की त्यांनी त्यांच्या मिसेसचं म्हणजे प्रतिभाताईंचं फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन करून घेतलं. आणि हे sharad pawar यांचं पुरोगामी असण्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे असं सुप्रिया सुळे यांचं म्हणणं आहे. असाच जर निकष सुप्रिया सुळे लावणार असतील तर मग स्वतः सुप्रिया सुळे याच पुरोगामी नाहीत असं सुप्रिया सुळे स्वतःच सिद्ध करतायत का? त्याचं कारण असं आहे की सुप्रिया सुळे यांना एक मुलगा आहे आणि सुप्रिया सुळे यांना एक मुलगी आहे. sharad pawar यांनी एक अपत्य जन्माला आल्यानंतर म्हणजे एक मुलगी जन्माला आल्यानंतर जर पुढे अपत्य जन्माला घातले नाहीत तर sharad pawar हे पुरोगामी ठरतात. मग सुप्रिया सुळे यांनी एक अपत्य जन्माला घातल्यानंतर दुसरं अपत्य जन्माला आलं तर सुप्रिया सुळे पुरोगामी नाहीत असं सुप्रिया सुळे ठामपणे सांगतायत का? तर नाही. बरं, आता सुप्रिया सुळे यांचं म्हणणं जे आहे की एक अपत्य आणि त्यातल्या त्यात ती मुलगी असणं आणि त्यानंतर दुसरं अपत्य न होऊ देणं हे पुरोगामित्वाचं सगळ्यात मोठं लक्षण आहे, पुरोगामित्वाचा हा सगळ्यात मोठा निकष आहे. तर मग असाच निकष आपण इतर नेत्यांवर लावून बघायचा का? चला सुरुवात करूया. उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे यांच्या घरामध्ये कन्यारत्न नाही, यांना 2 मुलं आहेत. म्हणजेच काय, उद्धव ठाकरे हे पुरोगामी आहेत का? अजिबात नाही. प्रकाश आंबेडकर. प्रकाश आंबेडकर यांना मुलगा आहे सुजात आंबेडकर. आता प्रकाश आंबेडकर सुप्रिया सुळे यांच्या म्हणण्यानुसार, त्यांच्या निकषानुसार पुरोगामी ठरतायत का? नाही. मनोज जरांगे यांना एक मुलगा पण आहे, मुलगी पण आहे. मग मनोज जरांगे हे पुरोगामी ठरतायत का? अजिबातच नाही. चला आता पुढचे नेते घ्या. पुढचे नेते आहेत राज ठाकरे. राज ठाकरे यांना एक मुलगा आहे आणि एक मुलगी देखील आहे. मग राज ठाकरे हे पुरोगामी ठरतायत का? सुप्रिया सुळे यांच्या म्हणण्यानुसार बरं का, अजिबातच नाही. म्हणजे राज ठाकरे सुद्धा पुरोगामी ठरत नाहीयेत. मग आता या यादीमध्ये पुढचा कोणता नेता घ्यावा बाबा? तर मग एकाच नेत्याचं नाव येतंय सध्या तोंडात, तो म्हणजे संजय राऊत. आता संजय राऊत यांना दोन मुली आहेत. मग आता संजय राऊत हे डबल पुरोगामी आहेत असं म्हणायचं आहे का आपल्याला? किंवा सुप्रिया सुळे यांना असं सुचवायचं आहे का की संजय राऊत यांना दोन मुली आहेत म्हणजे संजय राऊत हे डबल पुरोगामी झाले? नाही, असं नाही होऊ शकत ना, कारण सुप्रिया सुळे यांनी अगोदरच सांगितलंय की शरदचंद्र पवार यांना एक मुलगी झाली आणि त्यानंतर ते स्टॉप झाले, त्याच्यानंतर त्यांनी अपत्य जन्माला घातले नाहीत, म्हणूनच ते पुरोगामी ठरतात. याचाच अर्थ असा आहे की दोन अपत्य ज्यांना आहेत, मग ते मुलगा असो मुलगी असो, दोन्ही मुलं असो किंवा दोन्ही मुली असो, ते पुरोगामी ठरत नाहीत. याच्याच अनुषंगानं संजय राऊत हे देखील पुरोगामी ठरत नाहीत. आता पुढचा सगळ्यात महत्त्वाचा नेता आहे, त्याचं नाव आहे devendra fadanvis. devendra fadanvis यांचा विवाह झाला अमृता फडणवीस यांच्याशी आणि त्यांना सुद्धा एकच अपत्य आहे आणि ती देखील मुलगी आहे, जिचं नाव आहे दिविजा. शरदचंद्र पवार साहेब यांना सुद्धा एकच अपत्य आहे, ती देखील मुलगी आहे, जिचं नाव आहे सुप्रिया. सुप्रिया सुळे यांचं म्हणणं असं आहे की sharad pawar साहेब यांनी एक अपत्य झाल्यानंतर दुसरं अपत्य होऊ दिलं नाही, एक मुलगी हीच आपली सर्वस्व आहे असं ते मानत आले आणि हेच त्यांचं पुरोगामित्व आहे. sharad pawar किती मोठे पुरोगामी आहेत हे सिद्ध करण्यासाठी ही एक छोटीशी गोष्ट पुरेशी आहे. तर मग दुसरीकडे devendra fadanvis यांना सुद्धा एकच मुलगी आहे, जिचं नाव आहे दिविजा. दिविजानंतर devendra fadanvis यांना दुसरं कुठलंही अपत्य नाहीये. मग sharad pawar यांच्यानंतर थेट devendra fadanvis हेच महाराष्ट्रातले एकमेव पुरोगामी नेतृत्व आहेत का? याचं उत्तर सुप्रिया सुळे देणार आहेत का? आणि मुलं होणं, अपत्य होणं, मग ती मुलगी असो किंवा मुलगा असो, यावर तुमचं पुरोगामित्व ठरणार आहे का? जी सुरुवात या व्हिडिओची आम्ही केली होती की नुसतंच म्हणायचं आपल्या भाषणांमध्ये फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र किंवा फुले शाहू आंबेडकरांची शिकवण, मात्र फुले शाहू आंबेडकर यांची नेमकी शिकवण काय आहे ही बुद्धीमध्ये न घेता, ती आकलन न करता, त्याचं वाचन न करता, त्याचा अभ्यास न करता थेट आपलं मत ठोकून द्यायचं, फुले शाहू आंबेडकर यांच्या नावावर कुठलंही एखादं गोष्ट चिपकवून द्यायची आणि आपण पुरोगामी आहोत असं वारंवार सिद्ध करण्याचा एक फसवा प्रयत्न करत राहायचा आणि लोकांना भ्रमित करत राहायचं, हे baramati चं जुनं तंत्र आहे आणि हे तंत्र आता पूर्णपणे विकसित झालेलं आहे आणि ते सुप्रिया सुळे आणि महाराष्ट्राचा नवा डाकू रोहित पवार यांनी पूर्णपणे आत्मसात केलेलं आहे. आणि म्हणूनच कुठलाही अभ्यास नसताना, कुठलीही माहिती नसताना केवळ चर्चेत राहण्यासाठी, स्टंटबाजी करण्यासाठी रोहित पवार आणि सुप्रिया सुळे अशा प्रकारची विधानं करत असतात. मित्रांनो, आता एक गोष्ट यात आणखी लक्षात घेण्यासारखी अशी आहे की सुप्रिया सुळे यांचं म्हणणं असं आहे की sharad pawar यांना एक मुलगी आहे, त्याच्यानंतर त्यांनी अपत्य होऊ दिलं नाही आणि म्हणून sharad pawar हे पुरोगामी ठरतात. तर मग या एका प्रश्नाचं उत्तर सुप्रिया सुळे यांनी द्यावं की ज्या नेत्यांना अपत्यच नाहीत, मग आता ते दैवयोगाने असो किंवा त्या नेत्याच्या स्वतःच्या मर्जीने असो, अपत्य त्यांना होऊच दिलेलं नाहीये, अशांना तुम्ही काय म्हणणार? अशांना तुम्ही पुरोगाम्यांचे पितामह म्हणणार आहात का? जसं तुमचे वडील बोलले होते की साल्यांनो आम्ही तुमच्या देवांचे बाप आहोत, तसे जे निपुत्रिक नेतृत्व आहेत, जे निपुत्रिक नेते आहेत ते या सगळ्या पुरोगाम्यांचे बाप आहेत असं त्यांनी म्हणावं का? या प्रश्नाचं उत्तर सुप्रिया सुळे देतील का? मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे? पुरोगामित्वाचा जो निकष आहे, जो सुप्रिया सुळे यांनी मांडलेला आहे, त्या बाबतीमध्ये तुमचं नेमकं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. सुप्रिया सुळे यांनी हे विधान केवळ चर्चेत राहण्यासाठी केलेलं आहे हे वेगळं सांगण्याची अजिबातच गरज नाहीये. त्याचं कारण असं आहे की सुप्रिया सुळे या कधीही कुठलीही गोष्ट तर्कसंगतीने कधीही बोलत नाहीत. थोडक्यात उदाहरण जर द्यायचं झालं तर जेव्हा विधानसभा निवडणुकांचे निकाल लागलेले होते तेव्हा याच सुप्रिया सुळे EVM वर खूप रडारड करत होत्या. का? कारण तेव्हा सगळेच जण EVM वर बोलत होते. मात्र नंतर जेव्हा सुप्रिया सुळे यांना जाणीव होऊ लागली की EVM वर जास्त रडारड केली तर आपणच गोत्यात येऊ शकतो, तेव्हा त्यांनी पलटी मारली आणि मग सुप्रिया सुळे असं बोलल्या की मी स्वतः 4 वेळा निवडून आलेले आहे EVM वर, त्यामुळे EVM वर मी आता खापर फोडू शकत नाही. आणि मारकडवाडीतल्या मरकट चाळ्यांना त्यांनी तिथे आळा घालण्याचा किंचितसा प्रयत्न केला. मात्र पुढे जाऊन परत सुप्रिया सुळे असं बोललेले आहेत की उत्तम जानकर यांनी जो लढा पुकारलेला आहे त्या लढ्याला माझा पाठिंबा आहे. उत्तम जानकर यांनी निवडणूक आयोगाकडे आपल्या आमदारकीचा राजीनामा अजिबात देऊ नये, त्यांनी आपली आमदारकी तशीच सांभाळावी, 5 वर्ष व्यवस्थित काम करावं आपल्या मतदारसंघामध्ये. मात्र EVMच्या विरोधामध्ये उत्तम जानकर यांनी जो लढा पुकारलेला आहे तो लढा त्यांनी तसाच सुरू ठेवावा, माझा त्याला पाठिंबा आहे. म्हणजे ही डबल ढोलकी झाली ना. एकीकडे म्हणायचं की मी EVM वरच निवडून आलेले आहे आणि दुसरीकडे म्हणायचं की उत्तम जानकर यांच्या EVM विरोधाच्या लढ्याला माझा पाठिंबा आहे. आता यातून यांच्याच मतदारसंघातल्या लोकांनी नेमका काय आदर्श घ्यावा? मुळात सुप्रिया सुळे या स्वतःच गोंधळलेल्या आहेत. त्यांना अजूनही कळलेलं नाहीये की EVMचा सपोर्ट करायचा आहे की EVMच्या विरोधामध्ये बोलायचं आहे. सुप्रिया सुळे ह्या नेहमीच अशा गोंधळलेल्या अवस्थेमध्ये असतात आणि याच गोंधळलेल्या अवस्थेमधून स्वतःच चमकोगिरी पण सिद्ध करण्यासाठी आणि स्वतःची नसलेलं ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांची जी केविलवाणी धडपड सुरू असते, त्या केविलवाण्या धडपडीमधूनच सुप्रिया सुळे यांच्याकडून अशी अद्वा तद्वा विधानं नेहमीच केली जातात, जशी त्यांनी आत्ता केलेली आहे की माझे बाबा एक मुलगी झाल्यानंतर थांबले आणि हेच त्यांचं पुरोगामी असण्याचं सगळ्यात मोठं लक्षण आहे किंवा हा त्यांचा सगळ्यात मोठा निकष आहे. मित्रांनो, सुप्रिया सुळे चर्चेत राहण्यासाठी अशी विधानं अनेकदा करतच असतात. इथून पुढे सुद्धा त्यांच्या अशाच अनेक विधानांचा आपल्याला व्यवस्थित उहापोह करायचाच आहे. तेव्हा बघत राहा तुमचं आवडतं लाडकं यूट्यूब चॅनल महाप्रपंच. जाता जाता तुम्हाला सगळ्यांना एक छोटीशी विनंती, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्री रामांच्या लक्ष्मणाचार्य विरचित मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. ही काळाची गरज आहे आणि आपली नैतिक जबाबदारी सुद्धा आहे. मित्रांनो, आपल्या देवी धर्मावर, आपल्या इष्ट देवी देवतांवर, आपल्या आराध्यांवर जर कोणी टिंगल टवाळी करत असेल तर त्याची चोख उत्तरं आपल्याला देता यायला हवी. यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती यांवरचे शास्त्रशुद्ध व्हिडिओज आम्ही सादर करत आहोत. त्यापैकीच एक व्हिडिओ म्हणजे पवित्र आणि मूळ राम भजन, ज्याची व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा, मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये प्रभू श्री रामांचं हे मूळ पवित्र राम भजनच शेअर करा. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या अर्थार्जनाच्या, रोजगाराच्या नव्या योजना आणि नवे उपक्रम धडाडीने राबवता येतील. कुठलीही गोष्ट सुरू करायची असेल तर त्याला आर्थिक पाठबळ असणं खूप गरजेचं असतं मित्रांनो, म्हणून पुन्हा पुन्हा ही कळकळीची विनंती आहे. आतापर्यंत तुमचा जसा सपोर्ट आम्हाला मिळत आलेला आहे, तुमचा जसा पाठिंबा, आशीर्वाद आणि सहकार्य आम्हाला लाभलेला आहे, इथून पुढे सुद्धा ते तसंच लाभत राहावं हीच तुमच्याकडे आमची मनोभावे प्रार्थना आहे. आपला हा परिवार आपण आणखी वाढवूया. या परिवाराबद्दलचे आणखी खूप सारे डिटेल्स, उपक्रमांबद्दलचे आणि नव्या योजनांबद्दलचे आम्ही लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तेव्हा बघत राहा तुमचं आवडतं लाडकं यूट्यूब चॅनल महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि सावध राहा, सतर्क राहा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.